करायचं आहे. परिवर्तन झालाच पाहिजे, परिवर्तन झालाच पाहिजे. परिवर्तन करण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमचा आशीर्वाद हा अमूल्य आहे आणि तुम्ही आशीर्वाद द्याल तरच आपण एरियाचा कायापालट करू शकतो.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आहे आणि या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे चारही उमेदवारांनी आज ज्ञानेश्वर नगर या भागामध्ये रॅली जी आहे ती काढलेली आहे.
बदल हा झालाच पाहिजे. बदल करण्यासाठी बदल करण्यासाठी आपल्याला उमेदवारांचा बदल केलाच पाहिजे. आणि जर आपण उमेदवाराचा बदल केला नाही तर एरियाचा बदल होऊ शकत नाही. लक्षात ठेवा. आपण सर्वांनी तुमचे अमूल्य मत येत्या पंधरा तारखेला येत्या पंधरा तारखेला मशालीवर मारून
या प्रभाग क्रमांक
येत्या पंधरा तारखेला मशालीवर शिक्का मारून मशालीवर शिक्का मारून भरघोस मताने आपल्या आपल्या
तेरा मधून जर आपण पाहिलं तर शहाजी संपत कुसबे, अनितला अमोल हिंगे, संजय दळवी आणि वैशाली सचिन घाटवळ जे आहेत ते चारही जण जे आहेत ते उभे आहेत.
आपल्या चारही लाडक्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपली निशाणी मशाल मशाल मशाल. लक्षात ठेवा, आपली निशाणी मशाल मशाल मशाल. कोणत्याही भूलभूतांना बळी पडू नका, पैशाला बळी पडू नका. हजार दोन हजार रुपये तुम्हाला पाच वर्ष पुरणार नाहीत. लक्षात ठेवा. सुविधा घेतल्या तरच तुम्हाला कायमस्वरूपी मिळतील आणि त्या कायमस्वरूपी तुम्हाला वापरता येतील. हजार दोन हजार पाच हजारासाठी मतदान विकू नका कृपया. आपण आपण सर्वांनी लक्षात ठेवा, येत्या पंधरा तारखेला आपल्याला आपल्या चारही उमेदवारांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपले चारही उमेदवार शहाजी संपत खुस्पे साहेब, सौ अनिला अमोल हिंगे, सौ वैशाली सचिन घाटवळ, श्री संजय शंकर दळवी माजी नगरसेवक. मला तुम्हाला एकच सर्वांनी इकडे लक्ष द्या की आपण मशालीवर शिक्का मारून यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. आपली निशाणी मशाल मशाल मशाल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच ब्रँड ठाकरे ब्रँड, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड. जय बजरंग बली की, जय बजरंग बली की. बजरंग बली मित्रमंडळाला तसेच तेथील सर्व बजरंग बली मित्रमंडळाला तसेच तेथील सर्व नागरिकांना नम्रतेची विनंती.
आपल्या भेटीसाठी आपल्या भेटीसाठी आपल्या भेटीसाठी आपल्या प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. तरी आपलं तरी आपले आशीर्वाद त्यांच्या पाठीशी त्यांना भेट देऊन त्यांना आपला आशीर्वाद द्यायचा आहे. लक्षात ठेवा, येत्या पंधरा तारखेला आपण मशाली समोरील बटन दाबून मशाली समोरील बटन दाबून भरघोस मताने चारही उमेदवारांना विजयी करायचा आहे. लक्षात ठेवा, सगळ्यांचा बदल झालाच पाहिजे. सगळ्यांचा बदल
बरोबर बरोबर चाललंय. या ज्ञानेश्वर नगरमध्ये या प्रभाग क्रमांक तेरा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला या नागरिकांचा मिळणारा हा सगळा प्रतिसाद तुम्ही पाहताय. शहाजी गणेश संपत खुसबे, संजय दळवी, वैशाली घाटवळ, अनिल अमोल हिंगे हे चार उमेदवार जे आहेत ते आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे.
अरे कोण म्हणता कोण म्हणता येणार नाही? अरे कोण म्हणता येणार नाही? आई माई अक्का. अरे अरे मुला, गुलाबाच्या फुला, आईला सांगा मशाल आली, मशाल आली.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार, चारही उमेदवार आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. तरी आपल्या आपल्या विभागात आलेले आहेत, आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. आपले उमेदवार आहेत श्री शहाजी संपत खुस्पे, अनिला अमोल हिंगे, वैशाली सचिन घाटवळ, संजय शंकर दळवी हे चारही उमेदवार आहेत. आपण यांना भरघोस मताने विजयी करा. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो,
मशाल, मशाल, मशाल.
उमेदवार श्री शहाजी संपत खुस्पे, अनिला अमोल हिंगे, वैशाली सचिन घाटवळ मोरे, संजय शंकर दळवी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. अरे शिवसेना, अरे शिवसेना. नवीन नव्याने मतदार यादीत सामील झालेल्या सर्व युवा तरुण तरुण तरुणीचा हार्दिक अभिनंदन. आपली आपल्या मतदानाची सुरुवात एका चांगल्या आणि चांगल्या उमेदवारांना देऊन सुरुवात करा, सुरुवात करा.
आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे चार उमेदवार तुम्ही पाहताय, शहाजी संपत कुसबे, अनिता अमोल हिंगे, वैशाली सचिन घाटवळ आणि संजय शंकर दळवी हे चार उमेदवार जे आहेत ते या प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणूक लढवित आहेत आणि आज त्यांना या ज्ञानेश्वर नगर मध्ये मिळणारा प्रतिसाद आपण पाहतोय.
हे इकडूनच येतील परत.
या सगळ्या ज्ञानेश्वर नगरमध्ये या चारही उमेदवारांना शहाजी संपत कुसबे, अनिता अमोल हिंगे, वैशाली सचिन घाटवळ आणि संजय शंकर दळवी यांना मिळणारा प्रचंड असा प्रतिसाद तुम्ही पाहताय. प्रचंड अशी गर्दी जी आहे ती या ठिकाणी या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची, ज्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत, शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांची ही जी आघाडी आहे या आघाडीचे हे उमेदवार ज्यांचं चिन्ह आहे मशाल ते आहेत शहाजी संपत कुसबे, अनिता अमोल हिंगे, वैशाली सचिन घाटवळ, संजय शंकर दळवी.
प्रभाग क्रमांक तेराचे चारही उमेदवार आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांनी आपण मशालीसमोर आपल्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
या संपूर्ण ज्ञानेश्वर नगरमध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक गल्ली आणि दारोदारी हा जो प्रचार आहे तो सुरू आहे.
दारोदारी त्यांचा होणारा स्वागतही अगदी उत्स्फूर्त आहे.
दारोदारी होणारे त्यांचं स्वागतही अगदी उत्स्फूर्त आहे. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक दारात या चारही उमेदवारांचं स्वागत जे आहे ते केलं जात आहे. हॅलो, कुठे? हा.